घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी VITA. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. खानापूर आटपाडी मतदारसंघ कायमच चर्चेत राहिलाय. यात एकीकडे पैलवान चंद्रहार पाटील शिवसेनेत तर दुसरीकडे ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी भाजपात प्रवेश केलाय. यामुळे संपूर्ण मतदारसंघाचं चित्रच बदललंय. या सर्वच राजकीय हालचालीवरून असं दिसून येते की विद्यमान आमदार सुहास बाबर यांना शह देण्यासाठी भाजपाने ॲडव्होकेट वैभव पाटलांना पक्षात घेतलंय. प्रत्येकालाच वाटते आमदार व्हावे, पण तिकीट वाटपावेळी काय होणार हे मात्र सांगता येत नाही. यातच नुकत्याच येऊन ठेपलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका यामुळे प्रत्येक गट ताकदीने पुढे येताना दिसत आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांचा युवा कार्यकर्त्यांचा मोठा गट आहे. ते जरी जतचे आमदार असतील तरी त्यांना मानणारा खानापूर आटपाडीत मोठा गट आहे. त्यामुळे पुन्हा एकदा ॲडव्होकेट वैभव पाटील यांना आमदार गोपीचंद पडळकर यांची साथ लाभणार आहे व पाटील गटाची ताकद वाढणार आहे. तर दुसरीकडे पैलवान चंद्रहार पाटील यांच्या शिवसेना प्रवेशामुळे आमदार सुहास बाबर यांना चांगलाच पाठिंबा मिळालाय. खानापूर आटपाडीत दोन्ही गट ताकदीने स्थानिक स्वराज्य संस्था लढविणार असल्याचं आत्तापासूनच बिगुल वाजलेत. पैलवान चंद्रहार पाटील व ॲडव्होकेट वैभव पाटील या दोघांच्या प्रवेशाची मतदारसंघात जोरदार चर्चा सुरू आहे. Bureau report, seven star news.